दिशा सालियन प्रकरणामध्ये नितेश राणे यांनी आणखी एक दावा केला. आदित्यला वाचवण्यासाठी ठाकरेंचा नारायण राणेंना फोन आला होता असा दावा हा मंत्री नितेश राणे यांनी केलेला आहे. दिशा सालियन प्रकरणी झालेल्या आरोपात तथ्य नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. मंत्री नितेश राणे यांनी दावा केलेला आहे. तर प्रकरणाशी आमचा दुरान्वयानेही संबंध नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत आणि खोटे नाटे आरोप कराल तर प्रकरण तुमच्यावरच बुमरँग होईल असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
मालवणी पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला इन्क्वायरीसाठी बोलवलेलं, तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे 2 वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की तुम्हालाही 2 मुलं आहेत, माझ्या मुलाकडून काय झालं असेल तर त्याला वाचवा, मदत करा, असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं. नारायण राणे साहेब पण बोलतील याबद्दल.
आमचं घराणं, आमच्या घराण्याच्या 6-7 पिढ्या जनतेसमोर आहेत, त्याच्यामुळे या विषयात काही तथ्य नाहीये. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचं जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू इच्छितो.